विवाहबाह्य संबंधातून लग्नासाठी दबाव टाकणाऱ्या प्रेयसीचा गळा आवळून खून केल्यानंतर तिचा मृतदेह रामटेक येथील जंगलात नेऊन पुरणाऱ्या आरोपीला मानकापूर पोलिसांनी गजाआड केल्याची घटना दहा सप्टेंबर रोजी समोर आली होती. महेश केशव वळसकर, वयवर्ष सत्तावन्न, राहणार न्यू सोमवारी पेठ, सिकंदरा असं आरोपी प्रियकराचं नाव आहे. तर प्रिया बागडी, वयवर्ष चोवीस, राहणार फरस गोंधणी असं खून झालेल्या प्रेयसीचं नाव आहे. आरोपी महेश याची दुधाची पावडर तयार करण्याची कंपनी होती. याच कंपनीत मृतक प्रिया कामावर होती. प्रिया कामावर असताना आठ वर्षापूर्वी आरोपी महेश सोबत तिचे प्रेमसंबंध होते. आरोपीनं रामटेक येथे लॉज सुरू केले होते. यावेळी मृतक प्रिया ही नेहमी लॉजवर येऊन थांबत असल्याची माहिती आहे. प्रियाचा मोबाईल आठ दिवसांपासून बंद असल्यानं प्रियाच्या आईने ती हरवल्याची तक्रार मानकापूर पोलीस ठाण्यात दिली होती. झोन दोनचे पोलीस उपायुक्त राहुल मदने यांच्या मार्गदर्शनाखाली मानकापूर पोलिसांनी प्रियाचा शोध सुरू करून प्रियाचे लोकेशन तपासले असता तिचे अखेरचे लोकेशन रामटेकमधील हॉटेलमध्ये असल्याचं समजलं. हे हॉटेल आरोपी महेशचे होते. आरोपी महेश हाच प्रियाचा संपूर्ण खर्च भागवीत होता. त्यामुळे प्रिया नेहमीच आरोपीच्या हॉटेलवर जाऊन थांबायची. मागील महिन्याभरापासून प्रियाने लग्नासाठी आरोपीला तगादा लावला होता. त्यामुळे प्रियाचा काटा काढण्यासाठी आरोपी महेशने तिचा गळा आवळून खून केला आणि तिचा मृतदेह रामटेकपासून काही किलोमीटर अंतरावर असलेल्या जंगलात नेऊन पुरवलाय. पकडल्या गेल्यानंतर अखेर मंगळवारी आरोपी महेशने प्रियाच्या खुनाची कबुली दिली व बुधवारी आरोपी महेशने जंगलात पुरलेला मृतदेह रामटेक येथील अंबाळा परिसरातील जंगलात जाऊन खोदून काढण्यात आलाय. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.